36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पथ्रोटातील राम मंदिर, हनुमान मंदिर, शिवमंदिर, ग्रामदैवत संत जयसिंग बाबा मंदिर, आसरा मंदिर, बसस्टँडवरील हनुमान मंदिर, गजानन नगर येथील पंचमुखी हनुमान मंदिर, आर्य समाज मंदिरासह लहान मोठ्या मंदिरात पूजन, साफसफाई करून रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. अनेक मंदिरांत दर्शनाकरिता येणाऱ्या भक्तांकरिता बुंदीचे वाटप, तर आर्य समाज मंदिर येथे तब्बल 5000 मोतीचूरचे लाडू वाटप करण्यात आले. सोमवारी पथ्रोट येथे सकाळपासूनच उत्साही वातावरण गावात निर्माण झाले होते. दिंड्या, पताका, ढोलताशे वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली आहे. गेंदाबाई संस्थान येथील राम मंदिरात श्रीराम प्रभूंची पूजा करून बुंदीचे वाटप करण्यात आले. तेथून झेंडा चौक येथील हनुमान मंदिरात पूजा, होम हवन, संगीतमय सुंदरकांड, जागरता, महाआरतीसह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जणू गावात दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी प्रत्येकानं पारंपरिक वेशभूषा धारण करत आनंदोत्सव साजरा केलाय. आर्य समाज चौक, बस स्टँड, झेंडा चौक या मार्गावर भगव्या पताका लावून परिसर राममय झाला होता. विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. झेंडा चौक येथील हनुमान मंदिरातील श्रीराम, लक्ष्मण, सीता या मूर्तीची पूजा करण्यात आली आहे. श्रीराम हनुमान मंदिरांसह विविध मंदिरांत रोषणाई करण्यात आली होती. 12:30 वाजेच्या सुमारास महाआरती करण्यात आली. सियाराम जय श्रीरामच्या घोषणा देऊन परिसर दणाणून गेला होता. झेंडा चौक येथील हनुमान मंदिरात रंगीबिरंगी रोषणाई, फुलांची सुंदर सजावट आणि झेंडा चौक परिसरात दुपारी 3 वाजेच्या सुमारास सुंदरकांड वाचनाचे आयोजन आणि सायंकाळी 6 वाजेपासून नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच अयोध्या येथील 1992 साली गेलेल्या रामदास घटाले, गजानन कान्हेरकर, गजानन वडदकर, सोमेश्वर गिरनाळे, दिलीप रोहनकर, स्वर्गवासी संतोष पडोळे यांची आई आणि स्वर्गवासी प्रल्हाद रोहनकर यांच्या पत्नी उषा रोहनकर यांचा विविध ठिकाणी सत्कार सुद्धा करण्यात आला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.